ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. रोड रोमियोंची मजल वाढली आहे. एका विद्यार्थिनीचा पाठलाग करत रोड रोमियो थेट महाविद्यालयाच्या वर्गापर्यंत पोहोचले. याबाबत प्राचार्य अंत्रे यांना विचारणा केली असता तो माझा विषय नाही असं उर्मट उत्तर देऊन आपली जबाबदारी झटकून त्यांनी लावली आहे. त्यामुळे पालक वर्गामधनं संतापाची लाट पसरली आहे. चार सप्टेंबर रोजी सकाळच्या वेळी दोन रोड रोमियो एका कॉलेज तरुणीचा पाठलाग करत थेट कॉलेजमध्ये गेले. तेथील शिपायाला वर्ग कुठे आहे अशी विचारणा करून रोड रोमियो त्या तरुणीच्या वर्गापर्यंत पोहोचले. तिथे उपस्थित असलेल्या एका शिक्षकानं त्या रोड रोमियोंची विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. शिक्षकानं तात्काळ पोलिसांना फोन करून माहिती दिली. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, पोलीस शिपाई प्रमोद ढाकणे, सचिन ताजने, चालक शकोर सय्यद यांनी तात्काळ कॉलेजमध्ये धाव घेऊन त्या रोड रोमियोंना ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यामध्ये आणलं आणि त्यांना चोप दिल्यानंतर पुन्हा चौकशी करण्यासाठी त्यांना कॉलेजमध्ये नेलं. ते रोड रोमियो कुठून आले आणि कुठे गेले याची चौकशी करून पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी कॉलेजच्या प्राचार्य डॉक्टर अनिता वेताळ अंत्रे यांच्याशी चर्चा केली. त्यावेळी त्यांनी मी काय काय पाहू असं उत्तर दिलं. त्यानंतर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून त्यांना कायद्याविषयी माहिती दिली. याप्रसंगी प्राचार्य अंत्रे यांना वि पत्रकारांनी विचारणा केली असता तो माझा विषय नाही असं उर्मटपणे उत्तर देऊन आपली जबाबदारी त्यांनी झटकून लावली आहे. शाळा किंवा कॉलेजमध्ये विद्यार्थिनींची सुरक्षा ही शिक्षक आणि शाळा कॉलेज प्रशासनाची जबाबदारी असते. कॉलेजमध्ये विद्यार्थिनींची छेडछाड होते आणि तो माझा विषय नाही असं उत्तर देणाऱ्या प्राचार्य अंत्रे यांना पदावरनं काढून टाकावं अशी मागणी पालकवर्गामधनं केली जाते. या घटनेमुळे पालकवर्गामधनं संतापाची लाट पसरली आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.